बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मी टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघितलं आणि इतर गोष्टीतून बघितलं की आमदार वैभव नाईक सांगत होते की हे जे सगळे काम आहेत ते भ्रष्टाचार केला, अमुक केलं, तमुक केलं, ठीक आहे. जर पुतळ्याचा जो विषय आहे त्या संदर्भात मी चौकशी समिती नेमली आहे, तो वरचा विषय माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बोलण्यासारखा विषय नाही आहे. परंतु काही गोष्टी तुमच्यासमोर यायला पाहिजे. एका मला वाटतं I B N लोकमतने ती बातमी दिली आहे, मला खाली कोणी आली का माहीत नाही, परंतु मी तुमच्यासमोर आता जे प्रिंट देतो आहे ते प्रिंट तुम्ही बघा, मुद्दाम तुम्ही खात्री करायला पाहिजे. मी टाकतो आहे तुम्हाला की जी जी बायको सुशोभीकरणाची कामं कोणी केली, जे तुम्ही डातेबीचे तोडत ती कामे तुमच्याच लोकांनी केली, ते त्याची नावं आलेली आहेत, नावं आहेत मी तुम्हाला देतो. बाबा आंगणे कोण आहे, तो बाबासाहेब कोण आहे, तुमची माणसं, तुमच्या लोकांच्या त्या संस्था आहेत, मजूर संस्था, तुमचे लोक गेले तिथे आणि सांगता भाजपला भ्रष्टाचार, भ्रष्टाचार म्हणजे चुकीची कामं केली. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांचा जो महाराजांचा पुतळा पडला ही दुर्दैवी गोष्ट आहे. परंतु तुम्ही तिथे येऊन काय केलं, जे काय बाहेरचं होतं, जे तटबंदी होती, तटबंदी तुम्ही ढासळली. तसे बरं माझी मागणी आहे, मी या ठिकाणी जे तटबंदी ढासळताना जे दिसत आहेत, जे कोण लोक आहेत ते सगळ्यात त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. ज्यांनी ढासळ दिसत आहेत समोर, शिवाजी महाराजांचा पुतळा आज नैसर्गिकरित्या पडला किंवा त्याची चौकशी, ती चौकशी होईलच, त्यांच्यावर कारवाई होईलच, परंतु त्याचबरोबर जी असलेली तटबंदी ढासळत आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. आणि कामं कोणी केली, त्यांच्याच लोकांनी केली. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी राडा करायला तुम्ही गेला, जे ती तटबंदी तुम्ही ढकलत होता ती किल्ल्या याच्यामध्ये म सगळ्या लाईव्ह दिसत आहे, मग कोणी म्हणजे ही राडा संस्कृती आहे. फक्त राडा संस्कृतीच्या नावाखाली वैभव नाईकांना स्वतःला सिंपत्ती मिळवायची आहे, कारण त्याला माहिती ह्या विधानसभेमध्ये ते चाळीस हजार जे ज्या निवडून आले होते ना आमदार म्हणून, आज चाळीस हजाराने बॅकफुटवर आलेले आहेत. आता ते कुठे एक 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 मत मत जेते, मी अजूनही सांगतो यापुढे वैभव नाईक अजून काहीतरी गोष्टी करतील जे उचकवण्याचा प्रयत्न करतील. मी आमच्या भाजपच्या लोकांनी सांगतो, भाजप एक सुसंस्कृती आहे. भाजपच्या लोकांनी राणे साहेबांनी साहेबांनी पण काल सांगितलं आहे की आमच्या निलेश साहेबांनी सांगितलं आहे, चव्हाण साहेबांना सूचना दिल्या आहे की तुम्ही सगळ्यांनी शांततेत राहा, कुठल्याही प्रकारचं हे करू नका, त्यांना जे काय करतायत त्यांच्यावर योग्य ती कारवाई. आम्ही थांबलो आहोत, परंतु आमचा सुद्धा अंत पाहू नये आता त्यांनी. म्हणजे तुम्ही अशा गोष्टी करता आम्हाला उचकवण्याचा वारा प्रयत्न केला, आम्ही नाही ना, आम्ही इकडे एक मारला, आम्ही तिकडे, म्हणजे गांधीजी आहोत का आम्ही नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना त्यांनी शांत राहायला पाहिजे, उचकवण्याचे त्यांनी प्रयत्न करू नये. कालचं आमचं म्हणणं आहे की जरी सत्ता आमची असली तरी स्थानिक पोलीस किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी तशा प्रकारचं नियोजन करायला पाहिजे होतं, कारण का गेले आतमध्ये, कॅनवाय लागला होता. म्हणजे ह्या गोष्टी आम्ही गेलेलो होतो, रितसर गेलो होतो, आणि म्हणून जे म्हणत होते त्या की नाही भ्रष्टाचार झाला तर त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे जे लोक होते ते.
आणि ही सगळी राडा संस्कृती राडा संस्कृती वैभव नाईक सुरुवात करतात आणि तिथे पळून जातात, बाकी काय करत नाही. सुरुवात करून देणार आणि पळून जाणार. तुम्ही कार्यकर्ते उभं टाकले मरा, काय पडलं नाही, असं होत नाही. आमचे नेते थांबले, राणेसाहेब वय किती आहे, सत्तर पाच, असे नाही कार्यकर्त्यांना सोडून जात, ते थांबले, आमचे लोक थांबले, असं होत नाही. म्हणून माझी विनंती आहे त्यांना पण आणि सगळ्या तमाम सिंधुदुर्गवासियांना, शिवप्रेमींना विनंती आहे की काय चूक झाली असेल, जरी आमच्याकडून घडली असेल तर आम्ही माफी मागतो खुल्या दिलाने. आमच्या सगळ्याच नेत्यांनी मागितल्या माफी, मुख्यमंत्र्यांकडून सगळ्यांनी माफी मागितल्या. शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे, तो विषय सेन्सिटिव्ह आहे, परंतु त्याच्या ह्याच्या नावाखाली जर हे कोण राजकारण करत असतील तर मात्र आम्ही गप्प बसणार नाही. हे आहे आणि आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि आमची मागणी आहे, ज्यांनी ज्यांनी हे किल्ल्याचे जे आता जे बाहेरचे तटबंद डासळली यांच्यावर कोणत्या प्रकारे कारवाई व्हायला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.